जय भीम, जय संविधान. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा श्रीमती रेखाताई ठाकूर, वंचित बहुजन आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक डॉक्टर सुशीम सपकाळ, गोवा राज्याचे वंचित निरीक्षक प्रशांतदादा पारसेकर आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा उमेदवार मारुती काका जोशी यांनी सिंधुदुर्ग जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार आणि आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते समाजभूषण तानाजी कांबळे यांची निवड केल्यानंतर काल कणकवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून तानाजी कांबळे यांनी अभिवादन केले. बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव उत्तम जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष आणि शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष जनीकुमार कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख समाजभूषण संदीप कदम, त्याचप्रमाणे कणकवली शहर क्रांतिकारी विचार पक्षाचे आणि चर्मकार उन्नती मंडळाचे अध्यक्ष सुजित जाधव, शिवसेना उबाठा पक्षाचे कणकवली तालुका संघटक राजू राठोड, वैभववाडी तालुका काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष भालचंद्र जाधव, उत्तम मुंबरकर, मतीन जाधव, महेश कदम, तुषार जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांनी यावेळी तानाजी कांबळे यांना शुभेच्छा दिल्या. हा संपूर्ण कार्यक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे पाहू.
एकाच सेकंद. या सगळे लोक या फक्त त्याच्यामध्ये.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरा पुढे येऊन इथून मारा. साहेबांचं नाम फ्लॅश चालू करा.
जवळ घ्या, जवळून घ्या.
फ्लॅश फ्लॅश देतो, चला. इकडे फ्लॅश जरा इकडे या.
हा दिसतोय अजून चांगला.
जास्त लांब जाऊ नको.
जवळ क्लोज आहे, क्लोज.
दीपक भाऊ, ऐका ना, प्रेसला द्यायचा झाला तर संदीप भाई आणि जनी कुमार साहेब असा एक तिथून सेंटरवरून घ्या ना.
बरोबर का? मधोमध.
मधोमध एक घ्या.
तुम्ही मागे राहा, जास्त मागे जा, मागून घ्या.
सर्वांचे येत आहेत.
हे
इथनं एक
माझा माझ्या एकदम क्लोज घ्या.
जवळून, जवळून घ्या. जवळून.
जाधव साहेब.
क्लोज आहे, क्लोज.
शुभेच्छा देणार आहात ना?
हो.
बोला.
छान आला.
व्हिडिओ करून घ्या.
करणार, करणार.
आज
जरा मोठ्यानं, जरा मोठ्यानं.
जवळ आहे, जवळ.
जय भीम. आज आमच्या कणकवली क्रांतिकारी विचार पक्ष यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचे नेते माननीय तानाजी कांबळे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे नूतन जिल्हाध्यक्ष यांचे मी कणकवली शहरवासियांच्या तर्फे स्वागत करत आहे. आणि कणकवली शहर विकास आघाडी क्रांतिकारी पक्षाच्या माध्यमातून ही लढाई जिंकण्यासाठी तेही आम्हाला करायला तयार झालेले आहेत. त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. जय भीम.
तर या ठिकाणी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, अच्छा, क्रांतिकारी पक्ष.
तिकट करा.
ते मी करेन.
कणकवली शहर क्रांतिकारी
कणकवली शहर क्रांतिकारी पक्षाचे या ठिकाणी एक पदाधिकारी आदरणीय जाधव साहेब यांनी वंचित बहुजन आघाडीच्या सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल या ठिकाणी माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि संदीपभाई कदम हे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत, ते दोन शब्द शुभेच्छा देतील अशी विनंती करतो.
जय भीम.
मित्रांनो, खूप आनंदाची गोष्ट आहे. शाहू फुले आंबेडकर चळवळीतील एक निखारा सन्माननीय पत्रकार तानाजी कांबळे साहेब यांची वंचित आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आनंद व्यक्त होत आहेत. ते आताच या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यानिमित्तानं भेट झाली. सन्माननीय तानाजी कांबळे हे संपूर्ण जिल्ह्यामधलं परिचित नेतृत्व आज या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही त्यांचं मनापासून पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. वंचित आघाडी संपूर्ण जिल्ह्यामध्ये ताकदीनं उभी करण्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि तानाजी कांबळे हे संपूर्ण जिल्ह्यामधल्या तालुका, गाव या सगळ्या ठिकाणच्या लोकांना परिचित असणारं नेतृत्व दिल्या कारणानं बाळासाहेब आंबेडकर यांचंही सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी तानाजी कांबळे साहेब
बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ ये.
शहरामध्ये आल्यानंतर काही मिनिटातच या ठिकाणी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथं उपस्थित होत आहेत आणि तानाजी कांबळे यांचं अभिनंदन करतायत. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि संपूर्ण जिल्ह्यातली राजकीय जी चळवळ आहे, जी शाहू फुले आंबेडकर चळवळ आहे, ती पुढे नेण्यासाठी त्यांना मी धन्यवाद देतो. आणखी भविष्यामध्ये ही वंचित आघाडी चांगल्या पद्धतीनं काम करेल असा आम्हाला आशीर्वाद आहे. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ते उपजिल्हा प्रमुख आहेत. त्यांनी या ठिकाणी सत्कार केला, शुभेच्छा दिल्या, त्यांचं मनपूर्वक आभार. आता सिंधुदुर्ग जनीकुमार कांबळे साहेब, केंद्रीय शिक्षक आणि भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष, भीमशाहीर.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आदरणीय या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र तानाजी कांबळे यांची या जिल्हा
या साहेब, या इकडे.
वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांच्याकडे एक नेतृत्व सोपवलेलं आहे. अर्थात या ठिकाणी या वंचित आघाडीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि ही नियुक्ती केल्याच्या नंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संपूर्ण आज बहुजन वस्त्यांमध्ये, बहुजन समाजामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे आदरणीय तानाजी कांबळे हे पत्रकार आहेत आणि एक चळवळीचे एक शिलेदार म्हणून त्यांना ओळखले जातात. तर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या वंचित बहुजन आघाडीचं गतिमान कार्य करतील अशी आशा आहे आणि या ठिकाणी ते त्यांची अध्यक्षपदावर नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही आमच्या the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्ग या शाखेच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम.
तर यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षण तज्ज्ञ, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत मार्गदर्शक, आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय विश्वनाथ कदम सर हे आपले विचार पण व्यक्त करतील.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, झुंजार पत्रकार, विचारवंत तानाजीराव कांबळे आमचे मित्र यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वंचित बहुजन आघाडीची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण समाजामध्ये अत्यंत समाधानाचं, आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. गावागावातून आज निमंत्रणं येत आहेत तानाजीरावांच्या स्वागतासाठी, सत्कारासाठी. ही एकच गोष्ट सूचित करते की तानाजीरावांमुळे जिल्ह्यामध्ये एक चांगला उत्साह निर्माण चळवळीमध्ये झालेला आहे आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे की वंचितांना सत्तेमध्ये बसवणं, ते वंचितांना सत्तेमध्ये बसवण्याचं स्वप्न जे आहे हे तानाजीराव त्यांचे सर्व सहकारी, चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व वंचित समूहाला सोबत घेऊन नक्कीच यशस्वीपणे करतील अशी मला खात्री वाटते. जय भीम.
यांचं काय ना?
तालुका. तर आपण पाहताय शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कणकवली तालुक्याचे संघटक आदरणीय राजू राठोड हे माझे जुने मित्र आहेत, त्यांचासुद्धा या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि समाजभूषण संदीपभाई कदम हे पुन्हा एकदा दोन शब्द बोलतील अशी विनंती करतो.
या ठिकाणी वंचित आघाडीचे नूतन जिल्हाध्यक्ष सन्माननीय तानाजी कांबळे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते समाजभूषण त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. राज्य सरकारचा मानाचा समाजभूषण पुरस्कार हल्लीच त्यांना मिळालेला आहे. पत्रकार ते त्यांचं फार मोठं नाव आहे आणि सगळा जो समाजाचा अभ्यास आहे त्याच्या माध्यमातून ते वंचित आघाडीला निश्चित न्याय देतील असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद. जय भीम.
साहेब, फक्त 2 मिनिटं फक्त.
हे माझं हे मोबाईल. दीपक आहे, दीपक. अरे माझा मोबाईल द्या.
आमचा पाठिंबा आहे.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.